एक वर्ष होतं जेव्हा आम्हाला कुठलंच बक्षीस मिळालं नाही, तेव्हा लक्षात आलं की बाप रे, बक्षीस मिळतंच म्हणजे, नाहीतर काय नाटक केलं, बक्षीस आलं, घरी आलं, म्हणजे ही प्रोसेस नसते. एका पद्धतीने त्याच्यामध्ये खूप फॅक्टर्स असतात हे माहीत होतं. त्यामुळे त्या पुढच्या वर्षी आम्हाला क्लीन स्वीप आमच्या शाळेला सगळी बक्षिसं मिळाली होती. तेव्हा कळलं की नाही नाही हे खूप स्पेशल फिलिंग असतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी नाट्य गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका virajas kulkarni. हाय, कसं आहेस?
हॅलो, मस्त.
बरं, मला सांग, सगळ्यात आधी शिवानीला कॉम्प्लिमेंट आल्या आल्या दिलीस, मगाशी भेटलात तेव्हा?
शिवानीला कॉम्प्लिमेंट घरातून निघायच्या आधीच दिली होती, कारण साडी नेसल्या नेसल्या तिने पहिले फोटो मला पाठवले होते, त्यामुळे ती कॉम्प्लिमेंट तिला ऑलरेडी मिळाली होती.
क्या बात आहे. आणि आज म्हणजे एरवी तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो, पण आज बायकोनीच इंटरव्ह्यू घेतला, कसं वाटलं?
काय घरी असल्यासारखंच वाटायला लागलं.
घरी सांगितलं होतं तिने तुला आधी?
अर्थात अर्थात माहीत होतं. आणि झी आमच्या दोघांसाठी इतका महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे, कारण आत्ता तिची खूप गाजत असलेली मालिका यावरच चालली आहे. माझी ॲक्टिंगमधली जर्नी ही झी बरोबर सुरू झाली होती, त्यामुळे आम्हाला दोघांनाही घरी आल्यासारखं वाटतंय. घरचं कार्य आहे, त्यामुळे अर्थातच तिला बोलवलं याचा मला खूप आनंद वाटला.
क्या बात आहे. पण नाट्यगौरव पुरस्कार आहे आणि तुझ्या गालिब या नाटकाला सुद्धा खूप सारे नामांकन आहेत. कसं वाटतंय रे की नवीन नवीन नाटक ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस हे आपल्याला दडपण असतं, कट्टू आता एकदम नामांकन मिळालं?
नाही, कुठेतरी खूप आनंद वाटतो, कारण व्यावसायिक नाटक मी पहिल्यांदाच करतोय, माझ्यामते गौतमी पहिल्यांदाच करते, त्यामुळे आम्हाला दोघांनाही ते थोडं दडपण होतं की इतकं सक्षम नाटक, त्यात चिन्मय मांडलेकर सारखा लेखक दिग्दर्शक, त्याच्याकडून लोकांच्या असलेल्या अपेक्षा ज्या त्याच्या आधीच्या कामांपासून आहेत, तर त्याला आपण कितपत खऱ्यामध्ये आणू शकतो, त्याच्या डोक्यामध्ये जे त्याला गालिब नाटक दिसतंय ते आपण कसं करू शकतो, याची कुठंतरी धाकधूक होती. त्याच्यातला बराचसा portion ninety portion ninety percent portion हा प्रेक्षकांसमोर ते नाटक आल्यावर आणि त्यांची त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळाल्यावर नाईन्टी पर्सेंट त्यातलं टेन्शन गेलं होतं. पण वरचा चेरी ऑन the cake असतो जेव्हा आपल्या फील्डमधले आपण ज्यांना मानतो अशा जजेसकडून आपलं नाटक बघितलं जाऊन त्यांच्याकडून कौतुक होतं आणि मानांकनाच्या या लिस्टमध्ये आपलं नाव येतं, तेव्हा खूप आनंद वाटतो.
तर पुरस्कार म्हटलं की ती एक कलाकाराच्या आयुष्यातली पोचपावती असते खूप मोठी. तुला आयुष्यामध्ये पहिला पुरस्कार कधी मिळाला आणि त्याबद्दलची काय खास एक आठवण आहे?
मला आठवतंय, म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकलो पुण्यामध्ये, एस पी एम नावाची शाळा, तिथे आम्हाला इयत्ता पहिलीपासून नाटक हा विषय शिकायला होता. त्यामुळे आम्ही अगदी लहानपणापासून इंटर स्कूल कॉम्पिटिशन्स करायला सुरुवात केली होती आणि नाटकं छान व्हायची, मग बक्षिसं मिळायची, पण तेव्हा त्याचं गांभीर्य कळायचं नाही. एक वर्ष होतं जेव्हा आम्हाला कुठलंच बक्षीस मिळालं नाही, तेव्हा लक्षात आलं की बाप रे, बक्षीस मिळतंच म्हणजे, नाहीतर काय नाटक केलं, बक्षीस आलं, घरी आलं, म्हणजे ही प्रोसेस नसते. एका पद्धतीने त्याच्यामध्ये खूप फॅक्टर्स असतात हे माहीत होतं. त्यामुळे त्या पुढच्या वर्षी आम्हाला क्लीन स्वीप आमच्या शाळेला सगळी बक्षिसं मिळाली होती. तेव्हा कळलं की नाही नाही हे खूप स्पेशल फिलिंग असतं.
क्या बात आहे. बरं, नाटक आहे, नाटक म्हटलं की मराठी भाषा, म्हणी, सुविचार, शब्द म्हणजे सगळंच येतं त्याच्यामध्ये.
येस,
तर आता आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत. मी तुला पाच वेगवेगळे फोटोज दाखवणार आहे आणि त्यावरून तुला म्हणी कोणत्या आहेत त्यातल्या ते ओळखायच्या आहेत. ठीक आहे? सोप्या सोप्या म्हणी आहेत विराजस.
मला म्हणी येतात सगळ्या, मला चिन्हांवरनं ओळखता येत नाही, पण बघू आपण प्रयत्न करूया.
आपण जरा सोपं सोपं घेऊया, ठीक आहे?
ठीक आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची. नाचा ना अंगण वाकडं, तो फोटो असा वाकडा करायला पाहिजे होता तुम्ही. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच.
जरा जरा आपण कठीण घेऊया.
ए असं नाही यार, मला येतंय म्हणजे हे बरोबर नाही. नाचणारे सांगाडे दिसतात मला, हे मला माहित नाही ही काय म्हण.
जमतील शीत तर येतील भूत.
जमतील शिदा तर येतील भूत, ऑफकोर्स.
ओके, आणि एक
सांगाड्यांचा विचार करत होतो मी, भूतांचा नाही.
लास्ट थांबा जरा,
सुंठेची रेट ना, सुंठ आहे ना ती, आयुष्यपद काय
जवळ जवळ
सुंठे वाचून खोकला जाणार.
गेला आहे.
तो सुंठ बघून मला एकदम त्याची चव आठवली आणि मी वेगळ्याच ट्रॅकला गेलो.
फार छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. वेळेअभावी थोडे कमी गप्पा मारतो, पण I am damn sure की पुन्हा आपण भेटू आणि तेव्हा तेवढ्याच गप्पा मारू. Thank you so much and wish you all the best. आणि जाता जाता खूप साऱ्या ट्रॉफीज घेऊन जा.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.